माझं Masti with Aaradhya channel आहे आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आराध्यासाठी कशा पद्धतीने आज डाळ आणि भात कसं बनवते ते मी तुम्हाला दाखवत आहे. मी थोडंसं प सर्वप्रथम मी कुकर ठेवलेला आहे आणि त्या कुकरच्या ह्याच्यामध्ये थोडंसं तुपाची धार टाकलेली आहे. तुम्ही तेलही टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची, जिरी टाकायची आणि त्यामध्ये मस्तपैकी असा जो तुम्ही राईस मुलांना चारता, आता मी आराध्यासाठी इंद्रायणी मुद्दा म्हणून आणलेला आहे कारण की तो जरा चिकट असतो, त्यामुळे इंद्रायणी आणि डाळ असं मिक्स मी थोडंसं धुवून छान टाकलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता हळद टाकलेली आहे. तर असं हे दोन्हींचं मिश्रण आहे आणि पाणी जो म्हणजे जेवढं आपल्याला शिजण्यासाठी लागतं तेवढं भाताच्या ह्याच्यानुसार ठेवायचं आणि नंतर मी तिला ग्राइंड करून ते चारत असते. तर हे पाणी बाहेर येऊ नये म्हणून ह्यासाठी मी असा चम्मच ठेवत आहे आणि त्यानंतर मी झाकण लावत आहे. ओके, कारण की पाणी हे बाहेर येत नाही. तर ही ट्रिक तुम्ही कधीही कुकर लावला तर ह्यासाठी वापरावी. आणि मी तुम्हाला पुन्हा रेडी झाल्यानंतर भात दाखवतेच. Bye bye. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मीठ पण टाका आणि मी झाकण लावून पण तुम्हाला आता दाखवलेलं आहे. आता आराध्याचा बघा भात कसा झालेला आहे, डाळ भात एकदम छान असा मस्त, लहान मुलं खूप आवडीने खातात. आणि जो चम्मच टाकला होता तो बघा तो आडवा झालेला आहे. आणि असा मी थोडासा त्या कुकरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहे जेणेकरून ग्राइंड करण्यासाठी. तर खूप आवडीने आराध्या खाती हे. आणि तुम्हाला जास्त मठर वाटतं तर त्यात तुम्ही थोडंसं पाणी टाकून ग्राइंड करू शकता. तुम्ही आराध्याला थोडंसं घेतलेलं आहे भात. आणि हे जो चम्मच उभा केला होता त्यामुळं बघा तुम्ही भांडं बघा तुम्ही किती माझं स्वच्छ आहे आणि थोडंसंसुद्धा बाहेर आलेलं नाही. नाही तर असा निस्ता लावला तर खूप बाहेर येतं. त्यामुळं ही गोष्ट तुम्ही पण ट्राय करा आणि मला नक्की कमेंट्स करून सांगा माझा उपाय जो हे केलेला आणि तुम्हाला ग्राइंड केलेलं लगेचच दाखवते. असं ग्राइंड पण झालेलं आहे मस्त असं छान. थोडंसं पाणी टाकून मी ग्राइंड केलं आहे म्हणजे जेणेकरून आराध्याला खायला प्रॉब्लेम नको. आणि थोडंसं पाणी पण घेतलेलं आहे सोबत आराध्याला मध्ये मध्ये चा हे बघायला. आणि आता आराध्या रडत आहे तर आराध्याला पटदिशीन चारून पण तुम्हाला दाखवते मी. बघू शकता आता आराध्याला बघा मी कशी चारते आणि आता ती आराध्या किती गोड मस्त खाती बघा. आता तुम्ही समोरासमोर बघू शकता, लहान मुले तिला काय मी म्हणत नाही की खा म्हणून किंवा छान टेस्ट झाली म्हणून. भूक लागली, रडत होती मम्मा, तू रडत होती, रडत होती, खाती तर शान आहे माझं बब्बू, लय हुशार आहे आमची आराध्या बरं का. आणि एकदम छान मोठं मोठं खाती बघा. तिला सांगितलं मला व्हिडिओ काढायचा आहे आराध्या, आता दाखवायचं बघा. ती रडत होती म्हणून मी तुम्हाला फास्ट करून दाखवलं, कारण की एक एक शूट करताना आराध्या रडत असती त्यावेळेस आपल्याला पुढच्याला जे सांगायचं असतं ते सांगता येत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला हे दाखवत आहे. आणि जसं मग नवीन असेल कुणी तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की एक सबस्क्राईब पण खूप महत्त्वाचा असतो. आणि लाईक करा, कमेंट्स करा, तुमचं पण बाळ खातं का हे पण सांगा मला. आणि खूप झटपटीत आहे, असं पाच मिनटामध्ये तयार होणारी रेसिपी आहे, जास्तीत जास्त खूप सुंदर. आणि चार शिट्ट्या फक्त करायच्या आहे. आपला नॉर्मल जसा भात आपण करतो त्याच पद्धतीने मी आधी जसं सांगितलं आहे त्या त्या पद्धतीने तुम्ही सगळं करा फास्टमध्ये. आणि मुलांना मुलांच्या बॉडीमधून तूप वगैरे गेल्यामुळं बाथरूमला वगैरे कशालाही त्यांना प्रॉब्लेम येत नाही आणि एकदम व्यवस्थित त्यांना म्हणजे सॉफ्ट असं होतं, त्यामुळं काही टेन्शनच नाही. आणि पोट वगैरे दुखायचं टेन्शन नाही, म्हणजे दवाखान्याचा खर्चही तुमचा वाचलाच. तर मग बघा आता आराध्याला सवय लागलेली आहे व्हिडिओ काढताना सगळ्यांना हाय म्हणायची वगैरे, तर ती त्याच्यासाठी टाटा वगैरे करत आहे. तर आराध्या सगळ्यांना हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय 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 कर, स्माईल दे, छानशी स्माईल दे. बघा कशी तिला स्माईल, ती खूप हुशार आहे आणि तिला ती इतकी ॲक्टिव्ह आहे की तिला सगळं कळतं. तर बेटा छान आहे माझी बाळ. तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ आवडला तरच दाबा, कारण की का खोटी इम्प्रेश इन्फॉर्मेशन देण्यामध्ये मजा नाही. आपलं बाळ आहे आणि आराध्यासाठी मी सगळ्या गोष्टी करत आहे, तिच्या मी आठवणी साचवत आहे, कारण की आराध्याला तिचे जुने व्हिडिओ दाखवले की तर तिला खूप आवडतात. तर मग हे पण ज्यावेळेस ती आणखीन मोठी होईल, ज्यावेळेस तिला कळेल की आपली मम्मा अशी आपल्याला चारत होती, तर त्यावेळेस तिला कसं वाटेल. तर ह्याच गोष्टीसाठी मी तिच्या आठवणी जपत आहे ह्या चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून. तर नक्की तुम तुम्ही पण तुमच्या बाळाची अशीच व्हिडिओ काढत जावा, जेणेकरून त्यांना पण मोठं झाल्यानंतर आपण कसं होतो काय होतो ते आप त्यांना देखील कळेल. तर thank you. आता मी आराध्याला पूर्ण चारत आहे आता आणि खरंच आवडीने खाते ती, तुम्ही बघू पण शकता. मी व्हिडिओ बंदसुद्धा नाही करणार वाटलंच तर, जोपर्यंत ती म्हणत नाही मम्मी पोट भरते म्हणून. तर तुम्ही बघत असाल, आता मी चम्मच भरून घेत आहे नेहमी आणि ती खातच राहणार आहे, कारण की खूप आवडीने मुलं खातात आणि एकदम सॉफ्ट, काहीसुद्धा नाही, तिखट नाही, काय नाही काय नाही, एकदम व्यवस्थित आहे. तुम्ही पण तुमच्या मुलांना असं चारत जावा आणि झटपट असं बनवत जावा. आणि तुम्ही माझा व्हिडिओला आत्ता लास्टपर्यंत बघितलं त्याबद्दल पण मी तुमची मनापासून म्हणजे thank you म्हणते, कारण की का व्हिडिओ पण बघणं ही पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर आता बघा आराध्याचं पोट भरत आलेलं आहे. हां, लई हुशार आहे आराध्या माझी, खूप हुशार आहे. हां, तिला कपड्याला आहे ना असं काही राहिलं ना तिला असं हे माझं तर आवडत नाही, तिचे तिच्या कपड्यांचं सुद्धा ती सगळं काढून टाकते, म्हणून तिला कपडे घेताना सुद्धा असे साधे घ्यावं लागतात, नाही तर सगळं ती काढून तोंडामध्ये घालते किंवा तोडून काढते. तर तुम्ही बघताना आराध्या कशी खात आहे मस्त अशी छान.
का बेटा? गुड आहे माझी बेबी डॉल, लय हुशार आहे आराध्या माझी. हो, आराध्याला सगळं कळतं. तिला मी कधी आराध्या म्हणते, तर कधी तिला आरू म्हणते, तर कधी आर्या म्हणते, कधी बब्बू म्हणते, कधी मम्मा म्हणते. असं मी तिला वेगवेगळ्या नावांनी हाका मारत असते. तर तुम्ही पण तुमच्या बाळाला असं प्रेमाने काय म्हणता तर ते सुद्धा कमेंट्स करून टा सांगा, की जेणेकरून एकमेकांच्या भावना एकमेकांपर्यंत पोहोचत होतात. तर हे जे साधन आहे जे चॅनलच्या माध्यमातून आपण आलेलो आहे आणि जी तुम्ही माझी यूट्यूबची सगळी फॅमिली आहे, यूट्यूब, फेसबुक, कोणी इंस्टामधून पण जॉईंट होतं, सगळीकडून जी माझी फॅमिली आहे तर त्यांना सगळ्यांना thank you आहे की तुम्ही माझा व्हिडिओ लास्टपर्यंत बघताय त्याबद्दल पण thank you. आता शिट्टी होत आहे, मी दुसऱ्या परत कुकर लावलेला आहे, तर त्यामुळं आवाज येणार नाही तुम्हाला. तर आणि बंद करायला पण कुणी नाही आहे, त्यामुळं चार शिट्ट्या झाल्या तर मला तर उठून जावंच लागणार आहे. त्यामुळे मी पटापटा अर्ध्याला खायला घालून येते, घालून घेते, म्हणजे जेणेकरून मला गॅस पण बंद करायचा आहे किंवा बंद करण्यासाठी कुणी घरात नाही आहे, त्यामुळं मलाच बंद करावं लागणार आहे. तर घे कोण बेटा, शान आहे माझं पिल्लू, लई हुशार आहे माझ्या आराध्या. तर आराध्याने बघा सगळं फिनिश केलेलं आहे आणि आराध्या खूप गोड आहे माझी. फक्त तिला असं आहे की एकदा रडायला लागले की ती खूप चिडचिड करत राहते आणि सगळेच बाळं तशी असतात, त्यामुळं समजून घ्यायचं आपण पण. तर जेव्हा तिचा मूड ठीक असेल त्या टायमाला काम करून घ्यायचं पडदिशी. तर आता बघा तिला छान अशी भूक लागली होती मस्त, मग अशी तिला चारलं होतं. आता बघा पुन्हा तिला म्हणलं चला आता थोडासा गॅप गॅप धरून चारत असते आराध्याला एक दोन तीन तासानंतर, जेणेकरून ती पुन्हा एकदा व्यवस्थित पोटभर खाल्ल्या जाते. असं मध्ये तिला असं काही सारखं हातामध्ये देत नाही किंवा मुंग्या वगैरे घरात व्हाव्या असं ह्या दृष्टिकोनातून नाही. आपणच सेफ्टी आपल्या मुलांची घ्यावी, कारण की कुठेही काही सारखं हातात दिलं तर सारखंच हातामध्ये आपल्या पण हातामध्ये पुसण्यासाठी आपण पण सारखंच तटस्थ उभं राहावं लागणार. त्यापेक्षा मुलांना टाईम टू टाईम ठेवायचा, जेणेकरून मुलं पण खातात, त्यांचंही पोट भरल्यासारखं होतं आणि आपल्यालाही कळतं त्यांच्या पोटाचा अंदाजा की त्यांना आता किती चारायचं आहे. तर आराध्याला मी असे दोन तीन चम्मच घेतले होते तुमच्या समोरच, तर जेवढं ग्राइंड केलं होतं तेवढं आराध्याने संपून टाकलेलं आहे, थोडंसं खाली राहिलेलं आहे तर तेवढं चालतं. पुन्हा तिला नंतर थोड्या वेळानंतर मी पुन्हा ग्राइंड करून चारेल, कारण की तिच्यासाठीच तो करत असते. तर तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी असंच करा, टायमिंग काढा थोडासा आणि त्यांच्यासाठी करा. माझ्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत <laughs> त्यामुळे मला आता व्हिडिओ संपवावा लागणार आहे. हो, गॅस बंद करायचा आपल्याला. हो, आणि आराध्याला पण खूप कळतं. आराध्याला मी म्हणत असते, आराध्या वन शिट्टी झाली, टू शिट्टी झाली, थ्री शिट्टी झाली, फोर शिट्टी झाली की आपल्याला बंद करायचे. तर तिला पण खूप गोष्टी कळतात. पण शिट्टी वाजली की ती माझ्याकडे पळत येते खाली असेल तर. तिला भीती वाटते की काय म्हणून हे वाजतंय. अजून ती लहान आहे, परंतु ती खूप स्ट्रॉंग आहे. आणि मुलं हे नेहमी आईवरतीच करत जात असतात. मी नेहमी म्हणत असते ही गोष्ट. बघा ती सगळ्यांना बाय करत आहे. बाय. पोट भरलं माझं, हो माझ्या बुबूचं पोट भरलं. तर बघा आता न नॉनस्टॉप मी न न थांबवता आराध्याला असं खाऊन तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आराध्या एकदा हाय कर सगळ्यांना बेटा, हाय कर, हाय हाय. लाईक करा, सबस्क्राईब करा, नवीन असेल तर बेल आयकॉनचं बटन नक्की दाबायला विसरू नका. Thank you. Comments नक्की करा, कमेंट्सची वाट बघतो बरं का आम्ही, है ना आराध्या? हां.